जय हिंद, जय भारत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मोठी खुशखबरी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 1 मार्च 2024ला जाहिरात प्रसिद्ध होत आहे. 1 मार्च 2024ला जाहिरात प्रसिद्ध होत आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती बघा. ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत 5 मार्च 2024 ते 31 मार्च 2024 या <clears throat> दरम्यान राहील. सर्वप्रथम यावेळेस सुद्धा सर्वप्रथम मैदानी चाचणी होईल, त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहेत. मैदानी चाचणीतून लेखी परीक्षेत जाण्यासाठी 1:10 हा रेशो राहणार आहे. पोलीस शिपाई भरतीसाठी 1:10 हा रेशो राहणार आहे. म्हणजे एक जागेसाठी 10 या ठिकाणी विद्यार्थी घेतले जाणार. कशासाठी? लेखी पेपरसाठी. सेम मुलींसाठी पण 1:10 आहेत. आणि चालक भरतीसाठी 1:15, एक जागेसाठी 15 या ठिकाणी विद्यार्थी क्वालिफाय करणार आहेत लेखी परीक्षेसाठी. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मैदानी चाचणीबद्दल जी अपडेट आहे ती सांगतोय. सर्वप्रथम पहिल्यांदा मैदानी चाचणी होणार. मैदानी चाचणीमध्ये पुरुषांसाठी 50 मार्क जे आहे राहणार आहेत. त्यामध्ये 1600 मीटर रनिंग, 1600 मीटरसाठी 20 मार्क, 100 मीटर स्प्रिंटसाठी 15 मार्क आणि गोळा फेकसाठी 15 मार्क राहणार आहेत. एकूण तुमचे किती होणार मार्क आहे? 50 मार्क. महिलांसाठी थोडा या ठिकाणी बदल केला आहे. 50 जे आहेत 50च मार्क राहणार. त्यामध्ये 800 मीटर जी आहे 800 मीटरसाठी 20 मार्क, 100 मीटरसाठी 15 मार्क आणि गोळा फेकसाठी 15 मार्क. अशा प्रकारची मैदानी चाचणी होणार आहेत आणि 100 मार्कांचा पेपर होणार. चालक भरतीमध्ये थोडासा बदल या ठिकाणी केलेला आहे. चालक भरतीमध्ये बघा काय आहे या ठिकाणी बदल. चालक भरतीमध्ये 1600 मीटर रनिंग असते. 1600 मीटरसाठी 30 मार्क असतात आणि गोळाफेक असतो, गोळाफेकसाठी 20 मार्क असतात, एकूण 50 मार्क. त्यानंतर तुमची ड्रायव्हिंग टेस्ट होणार, तुमची टेस्ट होणार, ड्रायव्हिंग टेस्ट. ड्रायव्हिंग टेस्टसाठी 50 मार्क असतात. मागच्या भरतीमध्ये मी भरती दिली होती आणि ड्रायव्हिंग टेस्ट पण दिली होती, गोळाफेक पण दिली, सर्वच फिजिकल टेस्ट पूर्ण दिली होती. 1630 पैकी 30 मार्क इथे होते, 20 पैकी 20 मार्क इथे होते, फिजिकलला 50 मार्क होते आणि ड्रायव्हिंगला पण 44 मार्क होते. तर तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टमध्ये बघा, तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टमध्ये सी टाईप असं मैदान असतं. या ठिकाणी तुम्हाला बॅक तुम्हाला गाडी चालू लागते, रिव्हर्स. त्यानंतर बघा एच असतो असा एच. हे एच मध्ये तुम्हाला गाडी तुम्हाला इथून इकडे गाडी न्यायची आहे, इथून परत रिव्हर्स तुम्हाला इकडे गाडी न्यायची आहे. त्यानंतर 8 असतो, 8. या 8 मध्ये तुम्हाला गाडी अशी फिरवायची आहे 8 मध्ये. त्यानंतर चढाई असते, चढा, तो चढा तुम्हाला चढायचा आहे, मध्ये स्टॉप करून, एकदा स्टॉप करून परत तुम्हाला गाडी वरती न्यायची आहे. तर या सर्व टेस्ट तुम्हाला चालक भरतीमध्ये तुम्हाला द्यावा लागतात. या पूर्ण टेस्ट अकॅडमीमध्ये करून घेणार आहे. एच मध्ये गाडी कशी चालवायची, सी मध्ये कशी चालवायची, 8 मध्ये कशी चालवायची, सर्व तुम्हाला प्रॅक्टिस या ठिकाणी करून घेणार लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये. आणि 1 मार्च पासून या ठिकाणी आमची नवीन बॅच सुरू होत आहे पोलीस भरतीची. तुम्ही चालक भरतीतून तुम्ही तयारी करत असेल तर या ठिकाणी तुमची पूर्ण ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाणार, तुम्हाला या ठिकाणी पूर्ण टेस्ट तुम्हाला पूर्ण तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग शिकवलं जाणार, पेपरचा पूर्णपणे या तुमच्याकडून या ठिकाणी अभ्यास करून घेतला जाणार. मागच्या वर्षी तुमच्या माहितीकडे सांगतो, मागच्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये जी भरती झाली, मागच्या वर्षी भरती झाली 2021ची, त्या ठिकाणी महाराष्ट्र पोलीसमध्ये माझं सिलेक्शन झालं होतं. 15 जानेवारीला माझीवाली जॉईनिंग पण होती, परंतु मी जॉईनिंग केलेली नाही. 20 वर्ष मित्रांनो भारतीय सेनेत सर्व्हिस दिल्यानंतर आता मला इथं समाजाची किंवा विद्यार्थ्यांची या ठिकाणी मला सेवा करायची आहे. SSC GDची तसेच महाराष्ट्र पोलीसची, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, लवकरच आपण या ठिकाणी NDAची सुद्धा बॅच सुरू करत आहोत. <coughs> जर तुम्हाला महाराष्ट्र पोलीसची तयारी करायची असेल, 2 टाइम या ठिकाणी ग्राउंड आहे, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, 2 टाइम या ठिकाणी फिजिकल ट्रेनिंग होते. तुम्ही या ठिकाणी 2 टाइम तुम्ही या ठिकाणी फिजिकल ट्रेनिंग करू शकतात. आमच्याकडे लॅब पण उपलब्ध आहेत.
सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत तुमच्यावाले क्लास चालणार. 24 तास या ठिकाणी शिक्षक उपलब्ध आहेत. तुमच्या शंका तुम्ही या ठिकाणी विचारू शकतात. रोज तुमचा एक पेपर होणार. भरतीचे विद्यार्थी, मी तुम्हाला या ठिकाणी 100% हमी देतो. उद्या 1 मार्चपासून लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये पोलीस भरतीची बॅच सुरू आहेत. जर आपल्याला जॉईन करायचे असेल तर लवकरात लवकर जॉईन करा. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, 5 मार्चपासून 31 मार्चपर्यंत ऑनलाईन फॉर्म पण तुम्हाला भरायचे आहेत. तर फॉर्म 1 भरायचा, 2 भरायचे, 3 भरायचे. एकदा पहिल्यांदा 1 मार्चला जाहिरात येऊ द्या. जाहिरात वाचून मग आपण डिसिजन घेऊ. फॉर्म 1 भरायचा काही 10 भरायचे. मागच्या वेळेस 5 जणांनी भरले, 10 जणांनी भरले, त्यांच्यावरती काही कारवाई झाली नाही. तर यावेळेस आपण जाहिरात वाचून मग आपण निर्णय घेणार, फॉर्म किती भरायचे, किती नाही. लक्ष्य डिफेन्स अकॅडमी चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.